नमस्कार अनिल शेठ.
नमस्कार.
आज अ, तुम्ही सगळ्या फॅमिलीत उपोषणाला बसले आहात. नक्की अ, कशामुळे ही वेळ आपल्यावर आलेली आहे, काही सांगा.
काय झालं साहेब, पहिल्यांदा जेव्हा सोशल मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून तुम्हीच P I C P I P S I India आणि महाराष्ट्र जन्मभूमी, तुम्ही आमच्या आदिवासी पट्ट्यातील एक उत्कृष्ट पत्रकार आणि आमच्या घरातील पत्रकार म्हणलं तर हरकत नाही. तुम्हाला तुम्हीच सुरुवात केली, तुम्हीच पहिली बातमी केली गेले तीन साडेतीन वर्षापूर्वी. खडकी बंधारा झाला, लोकांचा पाण्याचा प्रश्न मिटला, गावाचा पाण्याचा प्रश्न मिटला, पण आम्हा चार शेतकऱ्यांवरती आभाळ कोसळल्यासारखं झालं. दोन हजार वीसला धरण झालं आणि दोन हजार एकवीसला आमच्या शेतामध्ये आणि घरामध्ये पाणी शिरलं. त्यानंतर आम्ही सैरे वैरे झालो आणि शासन दरबारी धाव घेतली, पाठपुरावा केला, पण त्यातून आम्हाला काहीच फायदा झाला नाही. तहसील ऑफिस ते मंत्रालय, कलेक्टर ऑफिस, आयुक्तालय सगळीकडे आम्ही पाठपुरावा केला, पण त्यात काही निष्पन्न झालं नाही. त्यामुळं आम्हाला पूर्ण कुटुंबासहित, माझा एक भाऊ अपंग आहे, आमचे मोठे बंधू अनंतदादा रावते, मोहन जिजाबा रावते, पुन्हा खरात म्हणून शेतकरी, असे आम्ही चार शेतकरी. आमची परिस्थिती खूप नाजूक आहे. चार वर्ष आम्ही रेशनिंगचे तांदूळ घेऊन जीवन जगतोय. नातेवाईकांनी आणलं थोडंफार तर आम्ही त्यांच्याकडनं हे करतो. नातेवाईक किती दिवस देणार ना, शेवटी प्रत्येकाला हे सर्वांकडे गेलो आम्ही, पण आम्हाला न्याय भेटला नाही. त्यामुळे आम्हाला उपासनाशिवाय आता, आणि उपासनातूनही जर काही झालं नाही तर शेवटचा पर्याय जेल समाधी किंवा आत्महत्या.
तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसचे पदा राष्ट्रवादीचे पदाधिकारी आहात होते आणि या तालुक्याचे आमदार अ, अतुल बेनके यांचं तुम्ही काम केलेलं आहे, तर तुम्हाला त्यांची काय मदत मिळाली, काय झालं त्या संदर्भात? मागच्या वेळेस त्यांनी पाहणी केली होती या ठिकाणी.
आमदार साहेब स्पॉट व्हिजिटला इथं आले जागेवरती, पण आता शेवटी कुणाला दोष देण्यापेक्षा मी सरकारला दोष देईल. आमदार साहेबांचा कार्यकर्ता मी निश्चित आहे, त्यांना दोष देण्यात काही हे नाही. शेवटी आता पर्याय नाही आम्हाला. जर आमदार साहेबांकडून प्रश्न मिटला असता तर आम्ही कशाला उपोषणाला बसलो असतो, बरोबर का नाही? तेव्हा काय आमदार साहेबांना काय आम्ही कुणाला दोष देत नाही, आमचं भांडण सरकारशी. इथून पुढच्या भविष्य काळात जर हे उपोषण करून आमचा विषय मार्गी लागला नाही, दरवर्षी काय होतं, जलसंधारण काय म्हणतंय, हा थांबा तुम्हाला भराव करून देतो. मे महिना आला, जून महिन्यात पाऊस झाला का सगळं राहिलं. चार वर्ष अशीच फसवेगिरी चालू आहे. त्यामुळं अधिकारी हा माणूस आहे ना, आम्ही पण माणूस आहे. अधिकारी वर्गाला आमची कळकळीची विनंती आहे, तहसीलदार साहेब असतील, जलसंधारण अधिकारी असतील, त्यांना विनंती आहे का बाबांनो आमच्या विषय मार्गी लावा, कारण आमची लहान लेकरं आहेत, माझी एक अपंग भाव आहे, आई वडील एक्सपायर आहे, आमची सगळ्यांची परिस्थिती म्हणजे हालाकीची. किती वेळा आम्ही उपोषण करायचं, किती वेळा पत्रव्यवहार करायचा, काय काय करायचं. तर आमचं एवढंच म्हणणं आहे, आम्हाला न्याय भेटावा, बाकी आमचं काय म्हणणं नाही.
यावेळेस हा अ, काय बंधारा आहे तो झाला त्यावेळेस तुम्हाला काय विश्वासात घेतलं होतं?
आम्हाला विश्वास घेतला असता तर ही वेळ आमची आलीच नसती साहेब. जर आम्हाला विश्वास घेतला असता किंवा आम्हाला माहीत असतं इथं पाणी येणार आहे तर आम्ही त्याची हाईट कमी करायला असती ना, तिथंच बसलो असतो. न तर म्हणलं आता आम्हाला गाडा त्या बंधाऱ्यामध्ये आणि मग तुमची हाईट वाढवा. जर आम्हाला माहीत असतं आम्ही जर भूमिहीन होणार आहेत, आम्हाला भात शेतीच राहणार नाही, तर आम्ही होऊनच दिलं नसतं
बंधाऱ्याच्या उंचीचं काम झालं त्यावेळेस आपण विरोध
साहेब. आम्हाला माहीतच नव्हतं ना, सर्व्हिस केला नाही. आम्हाला माहीत असतं तर हे होऊनच नसतं, हिला हाईट कमी करायला लावली असती आम्ही. आणि काही लोक म्हणतात ही सरकारी जमीन आहे, आमच्याकडे हा सात बार आहे, आमच्याकडे सात बार आहे. हे बघा, अनिल प्रकाश रावते, सुनील प्रकाश रावते, हे बघा हा सात बारा सरकारी जमीन आहे. तर मग सरकारने मोजणी करावं, त्यांची जमीन घ्यावा ना. उगाच काहीतरी गावातल्या लोकांचं एक दोन जणांचं ऐकून हे असं चुकीचं आम्ही आमच्यावरती अन्याय करू नये, हे आमची विनंती आहे.
सरकारने जर आपली मागणी मान्य नाही केली तर यापुढची भूमिका काय असेल?
त्या पुढची भूमिका आत्महत्या न जलसमाधी, पर्याय नाही ना दुसरं. कसं सांभाळणार पोरांना ना, आमचं याच्यावरतीच उदरनिर्वाह आहे ना, जमिनीवरतीच, दुसरं काय आहे इकडं. जर आमची एवढली मोठमोठी एक एक एकराची खासरं जातात तर आम्हाला तीन वर्ष, आणि आमचा दुसरा मुद्दा आहे, आमची तीन साडेतीन वर्षाची नुकसान भरपाई शासनाने द्यावी. याच्या मागे जे आमचे नुकसान झाले, आम्ही आता शांत बसणार नाही, ही लढाई चालूच राहणार. शासनाला काय वाटते, चार महिने हे करतात ते आणि शांत बसतात, आता ही लढाई चालूच राहणार, हे शांत बसणार नाही आम्ही.
तुम्ही मंत्रालयात गेलात, बच्चू कडूंना भेटलात, काय आश्वासन दिलं, काय सांगितलं?
हा प्रहार संघटना जी आहे जुन्नर तालुक्याची, त्याच्याकडे माझा बारका भाऊ गेला होता, त्यांनी बारक्या भावानी पत्रव्यवहार करून तिकडे हे केलं. मग ते संघटनेवाल्यांनी सांगितलं, बाबा तुम्ही गेले तिकडे तर तुम्ही आमच्या साहेबांना भेटा, त्यांनी नंबर दिला. मी बच्चू कडू साहेबांना भेटलो, ते म्हणले शंभर टक्के आपण विधान भवनामध्ये तुमचा प्रश्न मांडू आणि मार्गी लावू. त्यांचं मी अभिनंदन करतो आमच्या चारही शेतकऱ्यांच्या वतीनं. म्हणजे कामाचा माणूस बच्चू भाऊ, म्हणजे कामाचा माणूस, गरिबांसाठी झटणारा माणूस.